चौपट फुलणारे नागलीचे पापड आज बनवणार आहोत. अगदी चवीलाही तेवढेच भारी झालेले आहेत. घरगुती मसाल्यांचा वापर केलेला आहे आणि तुम्ही बघूनच सांगू शकता की पापड चवीला कसा असेल. 5 किलो नागलीच्या प्रमाणात आपण हे पापड बनवणार आहोत. भरपूर पापड तयार करून होतात. अगदी 2 मोठ्या पाट्या भरून एवढे पापड तयार झाले आहेत. 5 किलो प्रमाणात आपण हे पापड दाखवलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी कमी प्रमाणात हे पापड करू शकता. इथे घरगुती मसाल्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही त्याऐवजी बाजारातील रेडीमेड नागली पापड मसालाही इथे वापरू शकता. तर पापड बघू शकता, अगदी छान पापड झालेले आहेत. अगदी तेलात टाकतात चौपट फुलणारे असे हे पापड तयार होतात आणि चवीलाही अगदी भारी लागतात. हा व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. सो फ्रेंड्स, रिक्वेस्ट करते की व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नागली बाजारातून आणल्यानंतर ताटात घालून स्वच्छ निवडून तिला मोठ्या भांड्यात भिजत घालायची आणि भिजत घालताना अगदी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि 3 दिवस ती नागली पाण्यात तशीच राहू द्यायची. तिसऱ्या दिवशी नागली आपल्याला परत स्वच्छ धुवून पाण्यातून उपसून घ्यायची. आता मी हा तिसऱ्या दिवशीचाच व्हिडिओ तुम्हाला शेअर करते. सुरुवातीपासून जर व्हिडिओ टाकला असता तर व्हिडिओ जास्त मोठा झाला असता, म्हणून आता 3 दिवस ही नागली छान भिजलेली आहे. 3 दिवस मी सतत तिचं पाणी बदलून घेतलं होतं. म्हणजे काय होतं, नागलीवर असा फेस येतो किंवा वरती काडी कचरा आला का परत रोज एकदा पाणी नागलीचं बदलून घ्यायचं. आता तिसऱ्या दिवशी नागली परत मी स्वच्छ धुवून घेतली आणि एका कॉटनच्या कपड्यावर आता ही नागली आपल्याला उपसून घ्यायची. हलक्या हाताने ही नागली अशी रोळून घ्यायची, म्हणजे काही परत खडे वगैरे असतील तर ते खालच्या खाली भांड्यात राहतील. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने या पद्धतीने नागली वरच्यावर उपसून घ्यायची. 3 दिवसात नागली छान भिजली जाते. आता तिसऱ्या दिवशी सकाळीच मी ही नागली उपसायला घेतली. तर सुरुवातीलाही आपण नागली स्वच्छ निवडून घेतली होती, तरीही कुठेतरी खडे राहायला नको म्हणून परत एकदा रोळून घेतले. आता सगळी नागली अशी रोळून घेतली. खाली जो भाग होता तो परातीत घेऊन हलक्या हाताने परत असं गोल फिरवत खाली काही खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे. थोडेफार तळाला राहिलेले खडे या पद्धतीने निघून जातात. आता हे बघा, अगदी खाली तळाला जे थोडेफार राहिलेले असतील मातीचे किंवा खड्यांचे कण ते या पद्धतीने निघून जातात, म्हणजे पूर्ण नागली स्वच्छ होऊन जाते. आणि आता सगळे खडे साईडला काढून घेतले आणि सगळी नागली जी आहे ती कपड्यावर कोरडी करायला ठेवून द्यायची, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जातं. एका गाळणीवर हे नागली आपण निथळून घेतली. एक अर्धा तास सगळे नागलीतलं पाणी निथळून घेतलं. आता ह्या कॉटनच्या कपड्यामध्येच ही नागली आपण 4-5 तासासाठी बांधून ठेवणार आहोत. तर 4-5 तास झाले की ही नागली सावलीमध्येच वाळून घ्यायची. 2-3 तास वाळायला लागतात. आणि अशा बांधल्यामुळे काय होतं की नागलीला छान हलके हलके असे मोड येतात. आता हातात घेऊन दाखवले तर हलकेसे असे नागलीला मोड आलेले आहेत. सकाळी नागली उपसली की 4-5 तास बांधून ठेवायची. 5 तासात छान हलकेसे मोड नागलीला येतात. मग त्या नागलीला एका कापडावर 2-3 तासासाठी छान पसरून ठेवायची, म्हणजे यातलं जे ओलसरपणा आहे तो कमी होऊन नागली हलकीशी सुकली गेली पाहिजे. ही नागली सुकवताना जास्त ओलसरही नको किंवा जास्त कोरडीही नको. अगदी 3-4 तासात नागली ही छान कोरडी होते. तर एकसारखा हात फिरवत एक 3-4 तास नागली छान सुकून घेतली. जास्त कोरडीही नाही किंवा जास्त ओलसरही नाही, हलकासा ओलसरपणा त्यामध्ये असला पाहिजे. आता नागली सुकून तयार आहे. आता याला डब्यात भरून गिरणीवरून दळून आणूयात. नागली दळून आणली. आता एका पाटीला पातळ कापड बांधायचं आणि यावर कापडाच्या साहाय्याने हे नागलीचं पीठ आपल्याला गाळून घ्यायचं. एखादा ओढणीचा पातळ कापड असेल तो या पद्धतीने बांधा, म्हणजे खाली छान पीठ येतं आणि वरती सगळा याचा नागलीचा कोंडा वर राहतो. या पद्धतीने हात फिरवत आपण सगळं पीठ आता गाळून घेणार आहोत. खाली जे नागलीचं पीठ येतं किंवा नागलीचं सत्व येतं त्याचे आपण पापड बनवणार आहोत आणि वरती हा सगळा नागलीचा कोंडा वर काढून घ्यायचा. आता मी या पद्धतीने सगळं नागलीचं पीठ गाळून घेणार आहे. सगळं नागलीचं पीठ इथे गाळून तयार आहे. आता हा वरचा जो कोंडा होता यामध्येही नागलीचा बारीक रवा असतो, म्हणून मैद्याच्या गाळणीने परत हा कोंडा गाळून घ्यायचा, म्हणजे हलकासा नागलीचा जो रवा असतो ना तो निघतो. आणि हाही परत गिरणीवरून दळून घ्यायचा किंवा त्याचेही तुम्ही वेगळे पापड करू शकता. दळून आणल्यानंतर परत एकदा कापडाने गाळून घ्या, म्हणजे पीठ छान एकसारखं तयार होतं. मसाल्यांमध्ये 100 ग्रॅम फुलकार म्हणजे बरोबर 1 कप भरतो, तो बाजारात सहज मिळून जातो. तर पाव वाटी मीठ घेतलं, 2 चमचे खसखस, अर्धी वाटी जिरे हलकंसं वाटून घेतलं, पाव वाटी ओवा घेतला, अर्धी वाटी बडीशेप घेतली, हलकीशी वाटून घेतली, अर्धी वाटी तीळ, एक मोठा चमचा हिंग घेतला. आता हे सगळे मसाले आपले तयार आहेत. हे जेवढं पीठ होतं तेवढं एका पातेलीने मोजून घेतलं आणि जेवढं पीठ असेल तेवढंच पाणी आपण ठेवलेलं आहे. आता हे 4 पातेल्या मीडियम साईजच्या 4 पातेल्या पीठ भरलं होतं, तर 4 पातेल्या पाणी आपण उकळून घेतलं. एका मोठ्या पातेलीत हे पाणी मी छान उकळून घेतलंय. तर 4 पातेल्यांपैकी एक पातेली पाणी आपण काढून घेतलं. आता याला पाणी उकळण्याला अंधण म्हटलं, आता अंधण छान आलेलं आहे. एक पातेली पाणी काढून घेतलं. यामध्ये आता फुलकार घातला, मीठ घातलं, बडीशेप घातली, ओवा घातला, तीळ घातलं, जिरं घातलं, हिंग घातलं, खसखस घातला. आता एक एक करून ह्या पाण्यात सगळे मसाले टाकून द्यायचे. पण मसाले टाकण्यापूर्वी थोडं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आपलं हे जे पीठ आहे जास्त याला पाणी व्हायला नको. वरतून पाणी टाकता येतं, पण सुरुवातीलाच सगळं पाण्यात हे मसाले घालू नका. यातलं एक पातेली पाणी काढून घेतलं आणि यावर हे आंदण उकळलं की आपण जे पीठ घेतलं होतं ना ते यावर टाकून द्यायचं. आता हीच प्रोसेस तुम्ही गॅसवरही करू शकता किंवा तुम्ही 2 टप्प्याने हे पापड करू शकता. आता इथे मोठ्या पातेल्यात मोठ्या भांड्यात असल्यामुळे मी हे एकचदा हे सगळं पीठ टाकून देते. आंदण छान उकळून आलं की यावर हे पीठ नागलीचं पीठ टाकून द्यायचं आणि यावर झाकण ठेवून एक 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं छान याची वाफ काढून घ्यायची, म्हणजे पिठालाही छान वाफ बसली जाते. इथे घरगुतीच मसाले घातले. तुम्ही जर रेडीमेड मसाले टाकणार असाल तर मात्र तुम्ही या ठिकाणी 2 ते 2.5 मसाल्याच्या पुड्या वापरू शकता. आता पिठाला छान वाफ बसली, घोट्याच्या साहाय्याने याची छान खिशी घ्यायची. आता लगेच पाणी उकळलेलं आहे, पिठाला वाफ बसली आहे, घोट्याच्या साहाय्याने छान याला घेरून घ्यायचं, म्हणजे याची छान खिशी करून घेऊन घ्यायची. लगेच 2 ते 5 मिनिटात पीठ छान मेळ धरतं. एकसारखं मिक्स करत हे पीठ छान एकजीव करून घेतलं. यामध्ये कुठल्याही गुठळ्या न राहू देता एकसारखे मिक्स करत हे पीठ एकजीव झालं. थोडंसं पाणी मी यामध्ये घातलं तर हे बघा अगदी एकजीव छान याच पद्धतीने पीठ आपलं यायला पाहिजे, जास्त घट्टही नाही किंवा पातळही नाही.
झाकण ठेवून परत 10 मिनिटं शिजवून घेतलं.
10 मिनिटानंतर असा मस्त रंग आला आहे, पीठही छान झालेलं आहे, छान वाफ बसली. आता एका जाड प्लास्टिकच्या पिशवीत थोडे थोडे पीठ करून याचे पापड करायला घेऊयात. तर यातला एक गोळा काढला, छान मळून याच्या लाट्या करायच्या. तोपर्यंत बाकीचं पीठ झाकून ठेवायचं.
जाड पिशवीत हे पीठ मळून घ्यायचं. गरम असतानाच हे पापड करायचे, म्हणजे पटपट होतात. आता ह्या पद्धतीने तेलाच्या पिशव्यांवर पापड मशीनच्या साहाय्याने सगळे पापड आता करून घेणार आहोत. अगदी लगेच होतात, कोणी मदतीला असेल तर लगेच हे अर्ध्या तासात पापड तयार होतात. पापड मशीन ही भांड्यांच्या दुकानात सहज उपलब्ध होतं.
आता हे बघा अगदी छान असे एकसारखे पापड आपले तयार झालेले आहेत. रंग पण छान आलेला आहे आणि पीठही एकसारखं आहे, त्यामुळे लगेच पटपट पापड होत आहेत.
उन्हात हे पापड 1 ते 2 दिवसात लगेच सुकतात. हे बघा अगदी भरपूर असे पापड आपले तयार झालेत. मी गच्चीवरच हे बाकीचे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर सगळे पापड 2 दिवसात छान वाळले गेले. हे बाकीचे पापड गच्चीवरच उन्हावर वाळून घेतले, कापडावर टाकूनच हे पापड वाळून घेतले. हे बघा सगळे पापड मस्त वाळून तयार झालेत, एकसारखे छान मोठ्या आकारात हे पापड आलेले आहेत.
5 किलो नागलीपासून भरपूर असे पापड तयार होतात. यातले काही पापड तुम्हाला तळून दाखवते. अगदी बघू शकता, चौपट फुलणारे असे हे नागलीचे पापड तयार होतात आणि घरगुती मसाल्यामुळे यांची चवही खूप छान येते. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे हे पापड तयार होतात. नक्की करून बघा.